श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हेच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपला margashish महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये आपले आपली आपले महालक्ष्मीचे व्रत देखील गुरुवारचे सुरू आहेत. पण या व्रतासोबत आपल्याला महालक्ष्मीची आणखीन काही सेवा करायची असते, आणखीन काही व्रत करायचे असतात, जेणेकरून ह्या महिना आहे ना, त्या महिन्यामध्ये आपल्याला खूप अशी सेवा करायची असते जेणेकरून अलक्ष्मी ही आपल्या घरातून बाहेर जाईल आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होईल. तर या सेवांमध्ये सगळ्यात मुख्य सेवा असते माता लक्ष्मीच्या सेवांमध्ये ती म्हणजे भगवान विष्णूची सेवा. हे बघा, मा लक्ष्मी ही चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही, पण जिथे भगवान विष्णूंची सेवा होते ना तिथे तिथून लक्ष्मी ही कधीही जात नाही, तिथे लक्ष्मी ही स्थिर राहते म्हणजे राहतेच. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची देखील या महिन्यामध्ये भरभरून अशी सेवा करायची आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये ही लक्ष्मी स्थिर झाली पाहिजे. तर त्या भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये हे मुख्य म्हणजे काय आहे माहिती का, तर satyanarayan पूजा. हे बघा, आपल्या दर पौर्णिमेला तर आपल्या घरामध्ये हे satyanarayan करतच असतो, पण आपण margashish महिन्यामध्ये आपल्याला सत्यनारायणाचे पाच, सात, नऊ किंवा तुम्ही अकरा, एकवीस हे व्र-, असे व्रत करायचे असतात. तर तेच कसे करायचे हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे बघा, भगवान विष्णूंच्या सगळ्यात सगळ्या सेवांमध्ये सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे satyanarayan पूजा असते. तर आपण सगळेजण हे दर महिन्याला पौर्णिमेला हे करतच असतो अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी. पण आपण या महिन्यामध्ये margashish महिन्यामध्ये आपल्याला ही सेवा करायची असते. तर तुम्हाला तुम तुमच्याकडून जशी होईल पाच दिवसांची, सात दिवसांची, अकरा दिवसांची, एकवीस दिवसांची, तुम्हाला जशी जमेल, जितक्या दिवसासाठी जमेल ते तितक्या दिवस आपल्याला ही सेवा करायची असते. तर ही सेवा कशी करायची तेच मी आज तुम्हाला इथे या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला या सेवेबद्दल संपूर्ण माहिती मिळेल आणि तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न राहणार नाही. हे बघा, मी तुम्हाला हे नाही सांगत की तुम्हाला ही हे करून किंवा ही सेवा करून हे खूप मोठं काय मिळणार आहे, पण जिथे आपल्याला काही वेळेस मेहनतीला मेहनतीला पर्याय नाही, मेहनत ही तुम्हाला करणंच करणं आहे, पण मेहनतीला जी नशिबाची साथ लागते ना, जी नशिबाची जोड लागते ना, ती आपल्याला या सेवेतून भेटत असते, म्हणून आपल्याला या सेवा करायच्या असतात. तर सत्यनारायणाची पूजा ही कशी करायची, तर आपल्याला रोज सकाळी ही सत्यनारायणाची पूजा आपल्याला सर्वात प्रथम ही संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. संकल्प करूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. आपली मनातली जी काही इच्छा आहे ती आपल्याला बोलून स्वामी महाराजांसमोर आपल्याला संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपण पहिल्या दिवशी satyanarayan पूजेची मांडणी करायची आहे. पूजेची मांडणी ही आपण दर पौर्णिमेला जशी satyanarayan पूजेची मांडणी करतो तशीच आपल्याला ह्या ही पूजाची पूजेची मांडणी करायची आहे. आपल्याला मांडणी आपल्याला उचलायची नाही, हलवायची नाही. आपण जितके दिवस सेवा करणार आहोत, ही जितके दिवस हे व्रत करणार आहोत तितके दिवस आपल्याला ही पूजेची मांडणी उचलायची नाही आहे किंवा हलवायची नाही आहे, ती तशीच राहू द्यायची. फक्त काही निर्माल्य वगैरे जे फुलं सुकले असतील, पानं सुकले असतील तर ते तुम्ही काढून टाकायचे आहेत. बाकी जसले तशी ती मांडणी राहू द्यायची आहे. तुम्हाला रोज नैवेद्य करायचा आहे. नैवेद्य म्हणजे हा आपला शिराच असतो रोज पू satyanarayan पूजेला, तर तो प्रसाद आपल्याला करायचा आहे रोज. फक्त तुम्हाला आपल्याला जेवढा पुरेल, आपण जेवढे खाऊ शकू ना तेवढाच आपल्याला प्रसाद करायचा आहे, जास्त करायचा नाही. आणि हा प्रसाद बाहेर कोणाला द्यायचा नाही, आपण घरातल्यांनीच, तो परिवारातल्यांनीच आपल्याला हा प्रसाद खायचा आहे याची काळजी घ्या. तो बाहेर कोणालाही द्यायचा नाही. आता राहिला प्रश्न की प पोथी रोज वाचायची का, तर हो, तुम्हाला पोथी देखील त्याची रोज वाचायची आहे. त्याची satyanarayan व्रताची कहाणी तुम्हाला रोज वाचायची आहे. उपवास रोज करायचा का, तर हे बघा, रोज उपवास करायची गरज नाही. तुम्ही तुमची इच्छा असेल तर तुम्ही करा, पण त्याला काय हरकत नाही, पण केला नाही तरी देखील चालेल. असे काय त्याला नियम अटी नाहीत की तुम्ही रोज व्रत केलंच पाहिजे म्हणून. पण श्रद्धेने कहाणी वाचा, त्याची आरती करा. आरती आपल्याला दोन वेळेस करायची आहे, सकाळ संध्याकाळ दोनही वेळेस आपल्याला आरती करायची आहे त्याची. त्याचप्रमाणे हे व्रत चालू असताना आपल्याला आपली नित्यसेवा देखील करायची आहे, ती आपल्याला स्किप करायची नाही कुठल्याही परिस्थितीत. या सेवेमध्ये शक्यतो आपल्याला दिवा हा अखंड ठेवायचा आहे. आपला दिवा अखंड रा-, राहील याची काळजी घ्या. जर जरी एखाद्या वेळेस एक दोन वेळेस विजला अधूनमधून काजळी काढताना तरी काही आपल्याला शंका वगैरे काही मनात बाळगू नका. त्याच्या उद्यापनाला देखील काही नाही. आपल्याला सगळ्यात शेवटच्या दिवशी, जितके दिवस आपण व्रत करणार आहोत त्याच्या शेवटच्या दिवशी व्रत करून झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला हातामध्ये अक्षदा घेऊन आपल्याला तो जो मंत्र आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. तो मंत्र म्हणून आपल्याला ते बाळकृष्णावर समर्पित करायचे आहेत त्या अक्षदा आणि आपल्याला पूजा मांडणी हे उचलून घ्यायचे आहे नैवेद्य दाखवून. तर अशी छोटीशी अशी सेवा आहे सत्यनारायणाची, आपल्या विष्णू भगवानांची, जी आपल्याला करायची आहे. तुम्ही यथाशक्ती यथाभक्तीनुसार आपली सेवा करू शकता. तुम्हाला जितके दिवस जमेल तितके दिवस तुम्ही करू शकता. फक्त यामध्ये खंडन पडू देऊ नका, ते नित्य नियमाने होईल याची काळजी घ्या. जर तुम्हाला मासिक धर्म आला तर दुसऱ्यांकडून कोणाकडून घरच्या घरातल्यांकडून करून घ्या, पण त्यामध्ये तुम्ही जितके दिवस करणार आहात त्यानुसार त्यामध्ये खंडन पडू देऊ नका. तर भगवान विष्णूंची ही प्रभा अत्यंत प्रभावी अशी सेवा आपल्याला या महिन्यामध्ये करायची आहे. जी तुम आपली कुठलीही इच्छा, ती संतान प्राप्तीची असो, कर्जबाजारीपणा असो किंवा ह संबंधित काही समस्या असतील तरी देखील आपल्याला ही कुठली इच्छापूर्ती करणारा हा हे असं व्रत आहे, ते तुम्ही नक्की करून बघा. मी सुद्धा हे करणार आहे म्हणून मी तुम्हाला सांगते आणि मी नेहमी करत असते, म्हणून तुम्ही देखील हे करून बघा आणि नक्की अनुभव घ्या. त्याचप्रमाणे तुम्हाला जर अक्कलकोट स्वामी महाराजांचं रोजचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर ठीक आप संध्याकाळी साडेनऊ वाजता आपल्या या चॅनलला भेट द्या. मी याच आपल्या या चॅनलवर स्वामी महाराजांची प्रातःकाळची महापूजा दर्शन, श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज देवस्थान अक्कलकोट ये इथलं महापूजा दर्शन हे आपल्या याच चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. त्यानंतर लगेचच मी स्वामीचा संदेश देखील संध्याकाळी रोज पोस्ट करत असते या व्हिडिओनंतर, तर तो देखील बघण्याची आपली इच्छा असेल तर आपल्या या चॅनलला भेट द्या. तो संदेश असा असतो जो आपल्याला दुःखाच्या अंधारातून बाहेर काढून आपल्याला सुखाच्या आशेचा किरण देईल असा तो संदेश असतो. जर तुम्हाला तो बघण्याची इच्छा असेल तर आपल्या या चॅनलला संध्याकाळी भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी, भगवान विष्णूंच्या चरणी आणि माता लक्ष्मीच्या चरणी समर्पित करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.